श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा विषय कशा संदर्भात आहे. वास्तुशास्त्रानुसार असे काही रोपटे आहेत, असे काही वनस्पती आहेत, त्या लावल्याने, आपल्या घरामध्ये लावल्याने, गॅलरीत लावल्याने, घराच्या आतमध्ये लावल्याने, हॉलमध्ये लावल्याने आपल्याला सकारात्मक उपयोग त्याचा होतो, सकारात्मक फायदे, आर्थिक फायदे आपल्याला त्यातनं होतात. अशाच एक वनस्पती आहे ती म्हणजे मनी प्लांट. मित्रांनो, मनी प्लांट घरात लावल्याने आपल्या घरात काय घडतं जाणून घेऊया संपूर्ण माहिती. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आजकाल बहुतांशी लोकांच्या घरात मनी प्लांट पाहायला मिळते. मनी प्लांटला धन आकर्षित करणारे रोपटे असेही मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये मनी प्लांट घरात लावणे हे शुभ, खूप शुभ आणि सकारात्मक समजलं जातं. त्यामुळे अनेक लोक मनी प्लांट आपल्या घरात आणून लावतात. अशी मान्य मान्यता आहे की मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरात आर्थिक बाबींची कमतरता भासत नाही, घरात सुखसमृद्धी राहते, घराची भरभराट होते, घरात धनलक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. शिवाय असेही म्हटले जाते की आपल्या घरातील मनी प्लांट जितका हिरवा, घनदाट आणि पसरलेला असतो तितकीच त्या व्यक्तीची संपत्ती वाढते. याशिवाय घरात मनी प्लांट लावल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट आपल्या घरात लावल्याने घरातील अनेक प्रकारचे वास्तू दोषही दूर होतात. मात्र फक्त मनी प्लांट लावणे पुरेसे नाही, तर वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावल्याचे काही खास नियम सांगण्यात आले आहेत, जेणेकरून त्याचा चांगला लाभ आपल्याला व्हावा. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटमध्ये फक्त एक गोष्ट ठेवली तर माणसाला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आज आपण मनी प्लांटबाबत काही ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार काही नियम आहेत ते जाणून घेऊया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. मित्रांनो, अनेक जण मनी प्लांट घरी आणून इंटेरियरनुसार कोणत्याही दिशेला लावतात, मात्र वास्तुशास्त्रानुसार असं करणं अत्यंत चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला मनी प्लांट लावण्याच्या फायद्याऐवजी नुकसान सहन करावं लागेल. मित्रांनो, मनी प्लांट ठेवण्यासाठी दिशा निश्चित करण्यात आलेली आहे. त्या दिशेलाच मनी प्लांट ठेवल्याने मनासारखा लाभ होतो. शास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर किंवा पूर्व दिशेत ठेवणे अत्यंत शुभ असते, कारण उत्तर दिशेला कुबेर देवाची दिशा मानली जाते. पूर्व दिशासुद्धा धन आकर्षित करते. मनी प्लांट आर्थिक स्थिती तर मजबूत करतेच, शिवाय तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरातील वातावरण अगदी आनंदी आणि खेळीमेळीचं राहतं. घरात धनधान्य आणि सुखसमृद्धी नांदते. वास्तुशास्त्रानुसार घरात धनधान्य वाढ करायची असेल तर मनी प्लांटमध्ये पिवळ्या किंवा लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळून बांधणे लाभदायक ठरते. असं केल्याने तुमच्यावर शुक्रग्रहाची कृपादृष्टी राहते आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते.
मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटच्या पानांवर हरभरा डाळ आणि गूळ लावून भगवान विष्णूला ते अर्पण करा आणि नंतर तेच पान गोमातेला खाऊ घाला. किमान एकवीस गुरुवार हा उपाय नक्की करा. असं केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंची कृपादृष्टी लाभते, शिवाय तुमच्या संपत्तीतही वाढ होते. नावाप्रमाणेच मनी प्लांट म्हणजे पैशाचे झाड आहे. ही वनस्पती जितकी हिरवी आहे ना तितकीच घरात श्रीमंतीचे आगमन वेगवाने होते. या वनस्पतीची पाने फिकट होणे किंवा पांढरे होणे चांगले मानले जात नाही. तसेच खालच्या बाजूने जमिनीवर उगवणारी वेल ही दोषकारक आणि अशुभ मानली जाते असं म्हणतात. खालच्या बाजूने वाढणारा वेल आपली अधोगती दर्शवतो आणि जसा जसा वेल वरच्या बाजूने वाढतो त्याप्रमाणे आपल्या घराची, घरातल्या लोकांची प्रगती होत राहते. मित्रांनो, ज्या घरात मनी प्लांट लावला जातो त्या घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही, कारण मनी प्लांट एक अशी वनस्पती आहे की ती सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. ज्या घरात मनी प्लांट असतो त्या घरात नेहमी आनंद वास करतो. मनी प्लांट ते हवे हवे हवामानानुसार विविध प्रकारच्या अशुद्धी काढून टाकण्यासाठी देखील ओळखले जाते. त्यांच्याकडे अधिक ऑक्सिजन तयार करण्याची आश्चर्यकारक क्षमता देखील आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मनी प्लांट हे आपल्या घरासाठी खूप शुभ मानलं जातं. हे तणाव आणि निद्रानाश दूर करण्यास देखील उपयुक्त आहे. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी मनी प्लांट लावले जातात. हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट घरात लावल्याने पती पत्नीमधील संबंध सुधारतात. हे झाड आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तसेच मित्रांनो, काही लोक मनी प्लांटसोबत काटेरी झाडे देखील लावत असतात. अशा परिस्थितीत मनी प्लांट फुलतो पण त्याचा तुम्हाला विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर मरात घरात मनी प्लांट लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाड लावू नका. यासोबतच मनी प्लांटच्या समोर अशी झाडे लावू नये ज्याचा संबंध मंगळ, सूर्य, चंद्राशी आहे, कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असं मानलं जातं आणि शुक्राचे चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी प्रतिकूल संबंध आहेत. जर तुम्ही तुमच्या घरात मनी प्लांट लावला असेल तर तो कधीही दुसऱ्याला देऊ नये किंवा मनी प्लांटची फांदी तोडून ती एखाद्याला त्यांच्या घरात वाढवण्यासाठी देऊ नये. असं केल्याने तुम्हाला आर्थिक समस्या देखील उद्भवू शकतात. असं म्हटलं जातं की जर कोणी मनी प्लांटची एक टहाळी चोरली त्याचे कोणतेही नुकसान होत नाही. याचा तुम्हाला आणि डहाळी वाहक दोघांनाही फायदा होतो. यासोबतच तुमच्या घरात जर कच्ची जमीन नसेल म्हणजेच अंगण किंवा बाग नसेल तर तुमच्यासाठी मनी प्लांट एका बाटलीत लावावा, तुम्हालाही याचा फायदा होतो. मनी प्लांट लावताना या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतलीच, जसे मनी प्लांट फुलते तसं तुमच्या जीवनातही आनंद फुलत राहील. मित्रांनो, मनी प्लांटसाठी सर्वात नकारात्मक दिशा ईशान्य.
ईशान्य कोपरा मानला जातो. या दिशेला मनी प्लांट लावल्यास धनवृद्धी होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. उत्तर किंवा पूर्व उत्तर दिशा जलतत्व आहे. दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशा पृथ्वी तत्व आहे. या दिशेला मनी प्लांट ठेवल्यास चांगले प्रभाव दिसून येतात आणि घरामध्ये धनधान्य कमी पडत नाही. मनी प्लांटचा वेल कधीही जमिनीवर पसरू देऊ नका. मनी प्लांट पसरलेल्या स्थितीमध्ये असल्यास घरात विविध प्रकारचे नुकसान होऊ शकतं. मनी प्लांट वाळून जाणं किंवा पाने पांढरी होणं अशुभ मानलं जातं. यामुळे घरातील मनी प्लांटला पाणी द्यावे आणि सुकून गेलेली पाने लगेच काढून टाकावीत. मित्रांनो, काही लोक मनी प्लांट मातीत लावतात तर काही जण मनी प्लांट पाण्यात लावतात. तेव्हा मनी प्लांट लावण्याची योग्य पद्धत कोणती, मनी प्लांट कशात लावल्याने त्याची चांगली वाढ होईल याविषयी जाणून घेऊयात. मित्रांनो, मनी प्लांट हे झाड मातीत किंवा पाण्यात कोणत्याही ठिकाणी लावता येते, पण जर मनी प्लांटची योग्य वाढ करायची असेल तर मनी प्लांट मातीतच लावावा. मनी प्लांट चांगल्या मोठ्या कुंडीत लावावा. तसे त्याला दररोज पाणी घालू नये. दररोज पाणी घातल्याने मनी प्लांटची वाढ चांगली होणार नाही. माती आणि कमी पाण्यामुळे मनी प्लांटची वेल वाढत वरच्या दिशेने जाईल. जर तुम्ही मनी प्लांट पाण्यात लावण्याचा विचार करत असाल तर पंधरा वीस दिवसांनी त्यातील पाणी बदलत राहा. तसेच प्लांटचे पाणी बदलत असताना त्यात एस्पिरिनची गोळी घाला, ज्यामुळे मनी प्लांटची वाढ होण्यास मदत होते. मनी प्लांट पाण्यात लावत असाल त्याचा नोड पाण्याखाली ठेवावा, तसेच अन्यथा त्याची वाढ योग्यरीतीने होणार नाही. मित्रांनो, माहिती छोटीच होती. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा आणि तुम्ही तुमच्या घरात हे मनी प्लांटचे झाड अवश्य लावा. श्री स्वामी समर्थ.